आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची वाईल्ड कार्ड या अंतर्गत आम्हाला जवळजवळ 28 नावं आली होती. त्यापैकी आम्ही वाईल्ड कार्ड याच्यामध्ये नावाची निवड करताना स्पर्धेचं ग्लॅमर लक्षात ठेवून आणि पैलवानांची, नवीन पैलवानांची तयारी यांचा समन्वय आम्ही साधलेला आहे. आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही आज पैलवान शिवराज राक्षे, गादी विभागातून सतपाल शिंदे, धनाजी कोळी, राहुल सूळ, वैभव माने आणि सतीश मुडे ही मॅट विभागातून आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. आणि बाला रफी शेख, महारुद्र काळे, ज्ञानेश्वर जमदाडे, विक्रम भोसले, श्रीनिवास पात्रूड, साकेत यादव, संतोष दोरवड, सुहास गोडगे असे 8 मल्ल आम्ही माती विभागातून सिलेक्ट केलेले आहेत. तर हे सर्व पैलवान त्यांच्या जिल्ह्यांचं नावं आम्ही उद्यापर्यंत आम्ही स्पर्धे ठिकाणी आम्ही त्यांना कळवू. आणि या पैलवानांचा आज आमची मिटिंग पार पडली. या मिटिंगला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा बोंडवे, पैलवान कोल्हापूर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्र पाटील, पुणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष मेघराज खटके आणि सोलापूर जिल्हा तालीम संघाचे पैलवान अध्यक्ष असलम काजी आणि नामदेव बडरे यांची सगळ्यांच्यात मिळून आमची मिटिंग झाली आणि चर्चा झाली. आणि चर्चेतून या आमच्या पुढं आम्ही जवळजवळ 14 नावं सिलेक्ट केलेले आहेत. सिलेक्ट पैलवानांचं अभिनंदन.